अर्जंट मध्ये आम्हाला झुंबर आणून द्यायचंय. झुंबर बघ किती मोठं आहे, पाहिजे बघ ते लास्ट वालं. तो फायनली गाईज आपल्या नवीन घरामध्ये ना झुंबर लागणार आहे आता.
ते झुंबर नाही इतकं सुंदर दिसतंय. अरे किती भारी वाटतंय.
एकदम नंबर.
नवीन जोडीची नाही फर्स्ट डेट आहे.
उद्या आम्हाला फिरायला निघायचंय. ए आवरा, उद्या आपल्याला जायचंय. Hey guys, good morning and welcome to our new blog. काल आम्हाला आहे ना मुंबईला जायचं होतं, पण काल मुंबईला जायचं कॅन्सल झालं, त्यामुळे आज आम्हाला इथल्या इथेच झुंबर आणून द्यायचं आहे सिटीमधून. आम्ही ना मुंबईला बघणार होतो छान झुंबर, म्हणजे तिथे ना व्हरायटी वगैरे पण भेटली असती, पण आज अर्जंटमध्ये आम्हाला झुंबर आणून द्यायचं आहे, कारण की इलेक्ट्रिशियनचं काम सुरू झालेलं आहे. सिटीत चाललेलं आहे आणि खूप सारे झुंबर बघू आणि त्यातले एक डिसाईड करून आज फायनली घेऊनच येणार आहे. इतक्या वेळचा पाऊस नव्हता ऋषी, आणि आज जसं आपण निघालो तसं जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. अमोल भाऊ सुद्धा येत आहे.
नवरदेव आले रे भाऊ, नवरदेव.
अरे नवरदेव ओले ओले होत आले. लग्न होईपर्यंत नवरदेवाला छत्री पण धरत होतो आणि आता बिचारे ओले होत आलेले.
लय दिवसानंतर भेटले नवरदेव आम्हाला. लग्न झाल्यानंतर डायरेक्ट आज भेटले नवरदेव.
हा
आता बिझी झाले वहिनीमध्ये.
येस.
थोडं बिझी हो आता, तुम्हाला माहिती आहे, नवीन नवीन लग्न झालं तर देवदर्शन देवदर्शन ते राजूरला गेलो त्या दिवशी, काल तिकडे गावाकडे वेरूळ खुलताबाद
कुठे कुठे फिरले भाऊ? भाऊ राजूर, वेरूळ, खुलताबाद, लासूर स्टेशन, अरे बापरे लय फिरून आले.
गाव.
अजून आमची आता फिरायची प्लॅनिंग चालू आहे. आज पंचवीस तारीख आहे आणि उद्या निघायची प्लॅनिंग आहे, बट अजून आमचं कशातच काही नाहीये.
आज कन्फर्म आहे आता. आता एवढं
करा ना सगळ्यांना कॉल. रवी बोला त्यांना सगळ्यांना एकदा कन्फर्म करा.
काय रवी बोलस का
जयराम बोला करा, जयराम बोला. रवी बोला आयडियाच नाही काही.
जयराम होतो बनवायला.
जयराम बोल कॉल करा, काय झालं म्हणा. सगळ्यांना एकदा कॉल करून रिमाइंडर द्या.
अमोल भाऊ, थोडा फिलिंग व्यक्त करू शकतात का तुम्ही आमच्या सोबत? लग्न झाल्यावर कसं वाटू लागलंय तुम्हाला?
अजून त्यांना काही असा वेळ भेटला नाही ना ग, प्रायव्हसी नाही भेटली अजून. ते फॅमिली फॅमिलीतच आहे.
हा, पण मग आता ते मॅरिड झाले ना, फायनली मॅरिड.
एवढे दिवस कधी घरात बसत नाही, पण मला मी एवढं बोर झालो घरात बसू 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 बसू.
हा <laughs> अगं बाय.
मी कालच म्हणलं यांना की अमोल भाऊ घरात लय बोर झाले म्हटलं.
हा मी ना
मला ते परवाच म्हणत होते की चला ऋषी कुठतरी.
मी यांनाच फोन लावत होतो, भाऊला काल फोन लावला, भाऊ कुठे म्हणला, पण मग काल दोन दिवस मग देवदर्शन झालं होते, त्याच्यामुळे काही टाइम समजला नाही. पण आता दोन चार दिवस तिकडे जाईन आपले, ठीक आहे.
हा
आणि एवढं बोर होऊ लागलं मला, असं बंधनात अडकलो मी डायरेक्ट.
<laughs>
वहिनी पण बघणार आहे बर का ब्लॉग.
बघू द्या ना काय.
बरं, हा सेम फिलिंग असेल.
वहिनीला पण असं वाटत असेल, सेम फिलिंग त्यांना पण असेल.
हा
कारण वहिनी आमच्या सरकारी नोकरीला आहे हो, मजाक नाहीये. त्याला बी घरी बसायची सवय नाहीये, त्यांना पण जॉबची सवय. बरे बरे.
म्हणजे एवढे दिवस मी काही सुट्ट्या घेतल्या नाही, आता
आता पहिल्यांदा लग्न,
पहिल्यांदाच घेतलं.
पहिल्यांदा माझ्या म्हणजे एवढ्या लाईफमध्ये पहिल्यांदा एवढ्या वीस दिवस सुट्ट्या घेतल्या.
आता लग्न झालंय तुमचं, आता तुम्हाला सुट्ट्या सुट्ट्या घे नाही.
आता सुट्ट्याच इथून पुढे मला सुट्ट्या सुट्ट्याच घेणे, चलो इधर चलो उधर.
भाऊला एक साली आहे, मेवना आहे, मेवनाच असतो ना, एक मेवना आहे.
हा
चलो साले के पास, चलो मेवनी के पास, चलो साली के पास, चलो इधर चलो उधर. तुम्ही म्हणशान चाल माझ्या भावाकडं, चाल इकडं चाल तिकडं, हे चालू आहे.
त्यांना सुट्ट्या भेटल्या पाहिजे ना.
भेटत त्यांना.
हा त्यांना काय होतं
त्यांना काय चार दिवस जॉब आहे आणि तीन दिवस सुट्ट्या.
इथे एकच दिवस सुट्टी हप्त्याचं.
भाऊला एकच दिवस सुट्टी हप्त्यात, पण तुम्ही चार घेऊ शकता ना लगातार पाहिजे तर.
वन टाइम घेऊ शकतो मी चार महिन्यात.
हा बस
मला महिन्याला चार सुट्ट्या असतात, घेऊ शकतो मी कधी.
शकते ना भाऊ कधी पण.
घ्यायचं मग फिरायचं, चार दिवस फिरायचं, बाकी काम करायचे. आम्ही एका लाईट हाऊस मध्ये आलेले आहे. आता इथे बघूयात आपल्याला झुंबर भेटतं का. ज्या सिलिंग मध्ये आम्हाला झुंबर लावायचं आहे ना त्यामध्ये लाईट्स वगैरे लागलेले आहे, फक्त आता झुंबर बाकी आहे. लवकरात लवकर झुंबर घेऊ, त्या बाबाला देऊ, तो लावेल आणि मग एकदम छान दिसेल. कशा टाईप मध्ये दाख.
पैसे आपल्या
हा मला पण असंच वाटत होतं, हे असं छान दिसतील ना.
हे बघा असे बघायला लावले.
ऋषी बघा ना कुठेही प्रमोशन करतो, कुठेही टी शर्ट घालून जातोय. झुंबर बघ किती मोठं आहे.
नको पण एवढं असं हे मोठं नको, असं लंब पाहिजे.
<laughs> हा एवढं मोठं नको, सिम्पल आणि एकदम छान दिसलं पाहिजे. हे बघ ते लास्ट वालं, हे हे खूप आवडलं, हे खूप मस्त आहे.
हो या भारी आहे.
काय आहे ना आपल्या त्या सिलिंगला सूट पण होईल. आणि ते ऋषी यामध्ये पण लाईट चेंज होईल, म्हणजे असा लाईट यामध्ये पण लागेल.
याच्यात आहे का चेंज ऑप्शन? हे छान वाटतंय,
हे खूप लांब आहे, हे छान आहे. वाव, पण ते लांब किती आहे, एवढं लांब नको आपल्याला. कोणतं छान वाटतंय दोघांपैकी?
चालेल आहे, ऍडजस्ट होतो.
हे आवडलं मला, छान वाटतंय, मस्त वाटतंय,
हे जरा छान वाटतंय बघायला.
बाकी सगळे
एकदम सुंदर, एकदम सुंदर. हे खूप छान वाटतंय, हे पण छान आहे, हे पण छान आहे, पण दोघांपैकी हे मस्त आहे. लाईट पण चेंज होतो त्यामध्ये. या दुकानात पण आम्हाला एक झुंबर आवडलेलं होतं, पण आम्हाला ना अजून ऑप्शन बघायचे होते, म्हणून आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये आलेलो आहे. आता थोडं मॉडर्न स्टाईलचं झुंबर पाहिजे आम्हाला, सो आम्ही त्या टाईपमध्ये बघतोय. इथे तर भरपूर व्हरायटी आहे. ते ते कोपऱ्यातलं मला ते लय आवडलेलं, ते बघा ते समोर नाही हो, हा ते अशा काड्या काड्या, हे पण एक खूप आवडलेलं.
कोण हे
तर आम्ही अजून दुसऱ्या ठिकाणी पण झुंबर बघितले, पण आम्हाला जे फर्स्ट टाइम मध्ये आवडलं होतं ना तेच झुंबर आम्हाला फायनली आवडलेलं आहे आणि तेच आम्ही फिक्स करणार आहे. तेच घ्यायचं ना.
पलीकडे अपार्टमेंटच नाहीये.
हा आहे ना, हे काय पलीकडे
आम्ही दुकानात विसरलो कोणत्या दुकानात आलो होतो. पुढे नाहीये ऋषी दुकान. हा पुढे नाहीये, पुढेच आहे ते अजून, म्हणजे इकडे आहे, इकडे. ते सर्व सेमच वाटत आहे ना ते अपार्टमेंट, कळतच नाही.
हे सगळं सेमच आहे.
चला इकडे मी सांगतो.
अरे कुठे आहे?
अहो नाही ना भाऊ, वरती नाव पण वाच.
अरे उड्डाण पुलाचे एवढे इथं नव्हतं ऋषी, पण ते ऋषीला काय होतंय काय माहिती.
चांगलं हो.
त्याला म्हणलं गाडी घे तर चालला समोर समोर समोर. चला बोल भाऊ बरोबर सांगत होते या साईडला दुकान येते. ऋषी आम्हाला परत माग नेत होता पायी पायी.
फायनली आम्ही परत तिथं आलोय जिथं आम्हाला पहिलं जे झुंबर आवडलेलं होतं आम्ही तेच घेणार. झुंबर असतं की झुमर असतं?
झुमर.
झुमर हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये झुंबर.
तर काही फायनली आता आम्ही झुंबर घेतलेलं आहे आणि आता चाललोय घरी. आरोहीला पाठीमागे झुंबर दिलंय ठेवायला. पकडे बिल आणि ते व्यवस्थित ठेव. तर काही हे झुंबर जे आहे अठरा हजाराचं होतं, बट आपल्याला डिस्काउंट करून सोळा हजाराचं हे झुंबर भेटलेलं आहे.
आता आम्ही आलेलो आहे आपल्या घराकडे आणि आता आहे ना हे झुंबर ऋषी डोक्यावर घेऊन चाललाय. आता कसं घेतलं बरोबर? भाजी घ्या भाजी, ऋषी सरांची भाजी, भाजी घ्या भाजी. तर ही जी वरची सिलिंग आहे ना यामध्ये आता झुंबर लागणार आहे. झुंबर घेतलेले आहे आणि ते परफेक्ट मॅच होईल या सिलिंगला. सो फायनली गाईज आपल्या नवीन घरामध्ये आहे ना झुंबर लागणार आहे. आता घराचं काम व्हायच्या पहिले झुंबर लागते. त्याचं कारण असं की हे पालक आहे ना उद्याला निघून जाणार आहे, त्यानंतर आहे ना इथलं वरचं काहीच काम करता येणार नाहीये. आणि जी स्ट्रीप लाईट ना त्यावरती हे असं ॲक्रॅलिक शीट येणार आहे पूर्ण, इथे पण आणि इथे पण. झुंबर बसवायचं काम चालू आहे आणि मी बाहेर येऊन बसलेली कारण ना तिथे खूप जास्त गर्दी झालेली आहे आणि तिथलं जे प्लाउड वगैरे ना ते पण आम्हाला बाहेर काढायचं आहे, म्हणजे त्याची लेंथ आम्हाला एकदा लक्षात येईल.
त्याची वरची जी रॅपिंग आहे ती काढतोय आम्ही, ते क्रिस्टल मध्ये, त्याच्यामुळे अगदी भारी वाटणार आहे. ते झुंबर नाही इतकं सुंदर दिसतंय. अरे किती भारी वाटतंय.
एकदम नंबर.
कसं वाटतंय पप्पा?
छान आहे, छान आहे.
हा पप्पा बी हसले हो. <laughs> आमच्या पप्पा एक तर कमी हसते.
एक्सपेक्टेशन्स पेक्षा जास्त भारी दिसू लागले, इतकं सुपर दिसतंय ना.
आणि वरची लाईट ना जरा जास्त आहे, ते जेव्हा ते ॲक्रेलिक मुळे कमी होतील ना तेव्हा त्या झुंबरचा लुक अजून येईल.
हा
तर काही त्याच्यात पण तीन कलर ऑप्शन आहे. भैया दुसरा लावा. हे बघा, हा एक आहे, हा एक आहे.
अजून तर फक्त एकच झुंबर लागलेलं आहे, तर एवढं सुंदर दिसतंय, आपण एवढं खुश होतोय. पूर्ण घर झाल्यावर किती खुशी होणार आहे.
असं हळूहळू आता सगळ्याच गोष्टी, आणि आम्ही कॉम्प्रोमाइज कुठंच करत नाही ना, जे पाहिजे ते चांगलंच आणतोय.
हा एकदम भारी. मला ते झुंबर एवढं आवडलं, एवढं आवडलं, म्हणजे त्याला बघून बघून असं पोटात गुदगुले होऊ लागले आता.
बट हे सगळ्यांचे आशीर्वाद आहे, हे कधीच नाही विसरायचं.
येस,
आणि आपण नेहमी डाऊन टू अर्थ राहायचं, कारण आपण जे पण घर करतोय, कुठल्याही गोष्टी करतोय, हे सगळ्यांचे आशीर्वाद आहे, सगळ्या फॉलोअर्सचे आशीर्वाद आहे, म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतोय. नाही ते एक वेळ चप्पल फाटली तरी महिनाभर रडत राहायचं, ही परिस्थिती होती आमची. आज घराला पाहिजे ती गोष्ट आम्ही लावू शकतोय, हे सगळ्यांचे आशीर्वाद आहे. म्हणजे thank you पण नाही म्हणू शकत, एवढे उपकार सगळ्यांचे, मम्मी पप्पाचे, आजी आजोबाचे, तुमचे, आरोहीच्या फॅमिलीचे, सगळ्यांचेच. आणि मित्रपरिवाराचा सपोर्ट आहे सगळ्यात जास्त, आणि तुमचा सपोर्ट आहे मेन म्हणजे, त्याच्यामुळे सगळं पॉसिबल आहे.
झुंबर पण लागलेला आहे आणि त्यांनी ना त्याला पॅक पण करून घेतलेलं आहे, कारण की त्याला धूळ लागू नये किंवा मग प्लाउडचा धक्का बिक्का लागू नये ना, त्यामुळे त्यांनी एकदम छान पॅक करून घेतलेलं ते वरच्या वरती. आता ते बाकीचं काम सुरू करताय.
खूप भारी वाटतंय माहिती का झुंबर, असं निघायची इच्छाच होत नव्हती माझ्या घरून, पण म्हटलं चला जाऊ.
सुंदर. हा
म्हणजे मला असं वाटतं की मी तिथे थांबलो ना की काम स्लो होतं, मी नंतर जर आलो ना की काम जेव्हा झालेलं असतं मग मला तेव्हा बघायला लय भारी वाटतं.
सुंदर दिसते, इतकं सुंदर, म्हणजे आम्ही ते इमॅजिन पण नव्हतं केलं की एवढं भारी दिसल तो एरिया जो आहे ना टॉवरचा, तो एवढा सुंदर दिसेल वाटलंच नव्हतं. तो खूप खूप सुंदर.
नाही मला वाटलं होतं, माझ्या डोक्यात पहिल्यापासून होतं की टॉवरचं जे सिलिंग आणि जे झुंबर आहे ते इतकं भारी घ्यायचं की खालून व्ह्यू आला पाहिजे तो.
हा अरे पण ते झुंबर एकदम परफेक्ट मॅच झालं.
आणि तो एक नोटीस केला का, तो माझ्या बेडरूमच्या एकदम समोर आहे, जेव्हा मी बाहेर निघत जाईल तेव्हा किती भारी वाटत जाईल ना.
हा
तुझी बेडरूम खालची आहे ना, माझी वरची आहे.
एकदम भारी डायरेक्ट. ठीक आहे ठीक आहे. तर आता रात्रीचे साडे दहा वाजलेले आणि आम्ही जेवणामध्ये ना मॅगी खातोय. मॅगी नवरदेवासोबत मॅगी खातोय आम्ही.
आणि नवरदेव पण, आणि आजचं जे जेवण होतं ना आमचं ते नवरदेवाच्या तिकडच होतं सासूरवाडीला, तिकडून जेवण आलेलो होतो आम्ही. तर लाईट लाईट जेवण करतोय.
नवरदेव झाला जुना आता, नवरदेव झाला जुना.
हा नाही नाही आज नऊ दिवस, नऊ दिवस.
जुना नवीन नवीनच आहे अजून.
उद्या दिवसात परवा होती ना मग मंगळवारी.
परवा परवा मंगळवारी.
हम्म, टेस्टी.
Thank you thank you.
कोणी बनवले?
कशी झाली अरे?
मस्त.
बनवले का?
कशी झाली भाऊ?
टेस्ट घेऊ द्या मला.
कारण की मी बनवलेली आहे.
शांत बस, मी बनवली खोटा रेड्या. कशी भाऊ? भारी ना?
हम्म Thank you.
कोण बनवली भाऊ?
लई भारी बनवले.
येस.
आणि तुम्हाला thank you म्हण.
चिबरे मी बनवली.
मॅगी खाऊन आमचं पोट काही भरलेलं नव्हतं, म्हणून म्हटलं चला आपण आहे ना मस्तपैकी सूप पिऊन येऊयात. आम्हाला आहे ना एका ठिकाणचं मंचाव सूप इतकं आवडायला लागलेलं आहे ऋषीला आणि मला, म्हणून आता आम्ही तिथेच चाललेलो आहे. अमोल भाऊला सुद्धा घेऊन चाललेलो आहे आणि बहिणींना सुद्धा घेऊन चाललोय. आता आम्ही नवरदेव नवरीच्या घराच्या बाहेर आहे. नवरदेव नवरी, आता तुम्ही खूप दिवस आहे ना माझ्यासाठी नवरदेव नवरीच राहणार आहे.
माझा भाऊ तर हमेशा कोरा आहे, म्हणजे नवरदेव.
I love you so so much.
हा, ऋषीचा फोन चार्जिंगला लावला की त्याला I love you म्हणतो. Thanks God, जिथे आम्हाला आहे ना सूप प्यायला यायचं होतं ते फायनली ओपन भेटलेलं आहे आम्हाला. आम्हाला वाटलं बंद होतं की काय, बट ते ओपन आहे. आणि आता आम्ही मस्तपैकी वहिनीला आणि भाऊला सुद्धा सूप पाजणार आहे.
तर आमच्या नवीन जोडीची नाही फर्स्ट डेट आहे, त्यांना डेट वरती घेऊन आलोय आम्ही. ए तुम्ही प्रायव्हेट बसा रे दोघं, कुठेतरी ना वेगळे जाऊन बसा नवीन जोडी. ए आरोही, तुला वाटत नाही का ह्या नवीन जोडीने वेगळं बसायला पाहिजे?
हा चला जा तिकडे.
तिकडे जा मस्त गप्पा ना.
असं हाकलल्यासारखं होतं.
नाही नाही, त्यांना म्हणतो मस्त पैकी ना हे कपल आहे नवीन, त्यांना असे समोर समोर चेअर द्या, मस्त गप्पा ना.
नाही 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 असं बरं आहे.
तर तसे पण गप्पा आणू लागले इतक्या वेळेचे.
हा काय गप्पा मारते बरं तुम्ही, नवीन नवीन आहे तर.
त्याच्यावर डिस्कशन चालू होतं आमचं.
चालू का
नाही चॉकलेट इकडे द्या, हे बिस्कॉप वाले तुम्ही घ्या.
बिस्कुट?
हा बिस्कुट नाही, बिस्कॉप.
पार्ले बिस्कुट आहे ते, पार्ले बिस्कुट.
<laughs> हर्षद तुझी जोडी
माझ्या जोडीने मी एकटा आहे.
जोडी कशी होती पेस्ट्रीची टेस्ट?
नंबर
ती चीजवाली छान आहे.
अजून एक सांगितलं मी.
हे टाकून का, हे टाकून का तुम्ही त्यात स्पेशल तुमच्यासाठी.
हे हे पदरात घेऊन जाते मी आता.
हा पत्रात घेऊन जा जरा.
पंधरा.
आता तुम्ही संसार काय काय म्हणता त्याला,
आहे संसारिक झालेले आहेत ना तर तुम्हाला चमचे.
तुम्ही संसाराचा विचार करा तुमच्या.
तर सर्वात आधी नवरदेव नवरीने खाऊन घेतले. आमची ऑर्डरच दिलेली नव्हती आणि आम्हाला माहितीच नाही की आमची ऑर्डर नाही. घ्यायचं का तुम्हाला अर्ध अर्ध? हा थोडं थोडं घ्यायचं का अमोल भाऊ थोडं? आता मस्त पेट पूजा केलेली, आता घरी जाऊन डायरेक्ट झोपून राहणार आहे आम्ही. तुम्हाला अजून आवरायचं असेल उद्याची तयारी? उद्या आम्हाला फिरायला निघायचंय, सांगितलंच नव्हतं मी ब्लॉग मध्ये.
यस, देवदर्शन उद्या रात्री निघायचंय.
हो काय तिच्यात. हो उद्या रात्रीला ना,
दिवसभर तयारी करायची,
हा तोपर्यंत तुझा थर्ड डेचा ब्लॉग चालू होतो.
हा दिवसभराची तयारी करावी लागणार आहे आपल्याला.
दिवसभर तयारी करायची उद्या. हो,
काय किती कपडे घ्यायचे मला तर काहीच माहिती नाही. किती दिवस चाललो आपण?
चार दिवसाचे कपडे घ्यायचे, चार दिवसाचे.
चार दिवसांची कंप्लीट.
हो, आप- आपण चार दिवसासाठी चाललोय.
आपण चार दिवसासाठी चाललेलो आहे.
ओ हो,
हा पुढचं, हा
हो, पुढचं अं, त्या हिशोबाने आधी तुम्ही तसं तयारी करा.
हा त्या हिशोबाने तसं तुम्ही तयारी करा. या दोघांना सांगते मी, मी ऐकलं नाही का आता?
ठीक आहे ना. आणि तुला चिव चिव चिवरा आणि लारू घेतो सोबत.
हा चिवरा चिवरा आणि रारू पण घेतलेले आहे.
हा, लारू लारू चिवरा आणि लारू घेणार आहे ते लारू.
हा रारू पण घेतलेले आहे आणि चिवडा पण घेतलेला आहे.
रारू रारू दिवाळीला आपण तरी लारू म्हणलं ते रारू.
<laughs> चिवरा आणि
चिवरा आणि चिवरा आणि लारू
I love you so so much.
रारू, चिवरा आणि रारू. हसा हसा हस हस हस.
लारू पाहिजे, लारू पाहिजे.
बाय बाय नवरदेव नवरी, बाय बाय
हो.
बाय, जा ना घरी.
नवरी, बाय नवरदेव, बाय बाय.
अरे दीदी बाय. अरे दीदी बाय.
उतर मग, उतर <laughs> ए आवरा, उद्या आपल्याला जायचंय, तयारी करा. आता आलेलो आहे आम्ही घरी. ऋषी, आज माझा ब्लॉग तू एंड कर, ते पण इंग्लिशमध्ये.
Hope you guys enjoy this vlog. If you enjoy this vlog, please like, comment, share, and if you're new to the channel, please subscribe to our channel. See you soon. Bye bye. Love you. Take care. And please don't forget to watch our tomorrow's vlog. Bye bye.
तर ऋषीने एवढं इंग्लिशमध्ये सांगितलेलं आहे, सबस्क्राईब करा, फॉलो करा, सर्व करा, तर प्लीज सबस्क्राईब करा आणि उद्याचा ब्लॉग सुद्धा नक्की बघा. Bye.
Jai Hind, Jai Maharashtra.
On tap, I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks, listen all night in the sheets all black.